दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिप्राचीन ग्रामदैवत श्री कालिका देवीचे नवरात्रोत्सव आजपासून अर्थात अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून कालिका देवी मंदिरात शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ होत आहे. 16 ऑक्टोबरपर्यंत हा नवरात्र उत्सव सुरू राहणार आहे. श्री कालिका मातेची आरती पहाटे 3 वाजून 30 मिनिटांनी झाली, तर पहाटे 5 वाजता विश्वस्तांच्या हस्ते कलशपूजन व ध्वजारोहण करण्यात आले. तर पहाटे 5:30 वाजता घटस्थापना विश्वस्तांच्या हस्ते करण्यात आली. सकाळी 8 वाजता police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते महापूजा आणि आरती करण्यात आली. तसेच सकाळी 9 वाजता मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. सकाळी 8:30 वाजता सनई वादन आणि महिला मंडळाचे भजनी मंडळाचा कार्यक्रम झाला. तर दुपारी 12 वाजता नैवेद्य आणि पूजा, दुपारी 2 ते 4 महिला मंडळाचे सप्तशती पाठपठण करण्यात आले. संध्याकाळी 7 वाजता मंगलवाद्याचा गजर, तर सायंकाळी 7 वाजता विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांच्या हस्ते महापूजा आणि महाआरती करण्यात येणार आहे. 11:30 वाजता महाआरती व रात्री शृंगार आणि वस्त्र अलंकार सोहळा होणार आहे. या नवदिवसीय सोहळ्यात ग्रामदैवत श्री कालिका देवी मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी देवी मातेचे दर्शन सुखकारक व्हावे यासाठी मंदिर ट्रस्टच्या वतीने व्यवस्था करण्यात आली असून देवी भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थान श्री कालिका देवी मंदिर ट्रस्टचे सचिव डॉक्टर प्रतापराव कोठावळे, कोषाध्यक्ष सुभाष तळाजिया, सदस्य किशोर कोठावळे, आबासाहेब पवार, संतोष कोठावळे, विशाल पवार आदींनी केले आहे. दक्ष न्यूज, nashik.